नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य पेपर या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा पेपर सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व पी डी एफ घेऊ शकता. यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. सन दोन हजार अकरा पासून ते आतापर्यंत सन दोन हजार तेवीस पर्यंत विचारलेले पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पेपरला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, सोने या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता राहील? बघा सोने या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता राहील? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, सोने या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द राहील. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द सांगायचा. बघा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारलंय, ज्याचे भाग्य नष्ट झाले आहे त्यांना पुढीलपैकी काय? बघा ज्याचे भाग्य नष्ट झाले आहे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना हतभागी असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी म्हण काय विचारले, खाई त्याला खवखवते या ठिकाणी ही म्हण आहे, तर जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा जास्त जुळणारी म्हण कोणती असेल तर चोराच्या मनामध्ये चांदणे या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण असेल. प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बघा वाक्यप्रचार, बघा या ठिकाणी वाक्यप्रचार कोणता आहे? बघा हेळसांड होणे, तर योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे हेळसांड होणे. बघा हेळसांड होणे म्हणजेच दुर्लक्ष होणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अलंकारिक शब्दाचा या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द बघा कोणता आहे तर खोगीर भरती याचा योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे खोगीर भरती.
खोगीर भरती म्हणजेच काय असतो? निरुपयोगी लोकांचा भरणा या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, चळवळ करा अखंड चळवळ करा हा मंत्र देणारे भारतीय राष्ट्रीय सभेचे आधारस्तंभ पुढीलपैकी कोण? बघा, चळवळ करा अखंड चळवळ करा असा मंत्र देणारे भारतीय राष्ट्रीय सभेचे आधारस्तंभ कोण होते? बघा, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. तर दादाभाई नेरो नेरोजी हे भारतीय राष्ट्रीय सभेचे ते आधारस्तंभ होते. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, महात्मा गांधीजी यांनी सन एकोणीसशे तीस मध्ये कोणते आंदोलन हे सुरू केले? महात्मा गांधीजी यांनी सन एकोणीसशे तीस मध्ये कोणते आंदोलन हे सुरू केले होते? बघा, सविनय कायदेभंग आंदोलन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, साने गुरुजी यांचा अमृतपुत्र म्हणून पुढीलपैकी कोणी गौरव केला होता? बघा, साने गुरुजी यांचा अमृतपुत्र म्हणून पुढीलपैकी कोणी गौरव हा केला होता? बघा विद्यार्थी मित्र, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, विनोबा भावे यांनी साने गुरुजी यांचा अमृतपुत्र म्हणून गौरव हा केला होता. ऑप्शन क्रमांक नववा बघा, बाराशे शहाण्णव मध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी समाधी ही घेतली? बघा, बाराशे शहाण्णव मध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी कोणत्या ठिकाणी समाधी ही घेतली होती? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, श्री ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी या ठिकाणी त्यांनी समाधी ही घेतली होती. पुढचा प्रश्न बघा, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलते तेव्हा पुढीलपैकी कोणता प्रयोग होतो? बघा, जेव्हा क्रियापदाचे रूप हे कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलते तेव्हा पुढीलपैकी कोणता प्रयोग होतो? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर कर्मणी प्रयोग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा. बघा, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी या ठिकाणी ही म्हण आहे, या म्हणीचा आपला योग्य अर्थ सांगायचा आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, निकट परिचयाचे असल्याने एकमेकास पुरते ओळखणे या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, भार्या या शब्दाचा आपल्याला समान अर्थी या ठिकाणी शब्द सांगायचा. भार्या या ठिकाणी शब्द आहे तर समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे भार्या. तर भार्या म्हणजे काय असतो? पत्नी या ठिकाणी याचा योग्य आपला अर्थ राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, जगन्नाथ या ठिकाणी शब्द आहे तर योग्य विग्रह या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. बघा, जगन्नाथ या ठिकाणी शब्द आहे, योग्य विग्रह या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, जगत प्लस नाथ या ठिकाणी आपला शब्द योग्य विग्रह राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, खाली दिलेल्या वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य बघा, तू नाशिकला केव्हा जाणार आहेस हे या ठिकाणी वाक्य आहे. हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे?
तर हे वाक्य प्रश्नार्थी या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, चरपट पंजरी या अलंकारिक शब्दात या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ सांगायचा. चरपट पंजरी या अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. चरपट पंजरी तर वायफळ बडबड या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. पुढचा प्रश्न बघा, शाळेकडे या शब्दामध्ये कडे हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकार शाळेकडे या या शब्दामध्ये कडे हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? कडे. बघा विद्यार्थी, शब्दाला लागून कोणता असतो शब्द योग्य अव्यय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उदक या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा. बघा उदक या ठिकाणी बघा शब्द आहे समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. उदक बघा उदक म्हणजे या ठिकाणी काय राहील तर सलील. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, नॅचरल गॅस आणि गोबर गॅसमध्ये पुढीलपैकी कोणता वायू आढळतो? बघा नॅचरल गॅस आणि गोबर गॅसमध्ये पुढीलपैकी कोणता वायू हा प्रामुख्याने आढळतो? बघा गोबर गॅसमध्ये कोणता असतो तर मिथेन हा वायू प्रामुख्याने आढळतो. प्रश्न क्रमांक वीस बघा, बलाचं सी जी एस पद्धतीमध्ये एकक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा बलाचं सी जी एस या पद्धतीमध्ये एकक पुढीलपैकी कोणतं एकक आहे? बघा बलाचं सी जी एस पद्धतीमधलं एकक डाईन या ठिकाणी सी जी एस पद्धतीमधलं ते एकक आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, मानवी मज्जासंस्थेचा अभ्यास पुढीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये? बघा मानवी मज्जासंस्थेचा अभ्यास पुढीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये करतात? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील न्यूरोलॉजी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, कुष्ठरोगांच्या जीवाणूचा शोध पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? बघा कुष्ठरोगांच्या जीवाणूचा शोध पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील डॉक्टर हन्सन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, रक्तामध्ये पाण्याचे एकूण किती टक्के? बघा रक्तामध्ये एकूण पाण्याचे किती टक्के प्रमाण असते? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, रक्तामध्ये पाण्याचे एकूण ब्याण्णव टक्के एवढे प्रमाण असते. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, उत्कृष्ट कवकनाशक पुढीलपैकी बघा उत्कृष्ट कवकना कवकनाशक म्हणून पुढीलपैकी कशाला ओळखतात? उत्कृष्ट कवकनाशक म्हणून बघा उत्कृष्ट कवकनाशक या ठिकाणी बार्डो मिश्रण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मनुष्याने खालीलपैकी कोणत्या धातूचा सर्वात प्रथम उपयोग केला? बघा मनुष्याने सर्वात प्रथम पुढीलपैकी कोणत्या धातूचा उपयोग हा केला होता? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, मनुष्याने सर्वात प्रथम तांबे या धातूचा सर्वात प्रथम उपयोग हा केला होता. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रपतीचा बघा राष्ट्रपती आपला राजीनामा पुढीलपैकी कोणाकडे सादर करतात? बघा राष्ट्रपती आपला राजीनामा पुढीलपैकी कोणाकडे सादर करतात? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपती आपला राजीनामा हे उपराष्ट्रपती यांच्याकडे ते सादर करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विषाणूंचा अभ्यास पुढीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? बघा विषाणूंचा अभ्यास पुढीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? बघा विद्यार्थी मित्रांनो, विषाणूंचा अभ्यास हा व्हायरॉलॉजी या शास्त्रामध्ये विषाणूंचा अभ्यास हा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, इंद्रधनुष्यामधले सर्व रंग एकत्र केल्यास पुढीलपैकी कोणत्या रंगाचा प्रकाश मिळतो? बघा इंद्र इंद्रधनुष्यामधले सर्व रंग रंग एकत्र केल्यास पुढीलपैकी कोणत्या रंगाचा प्रकाश मिळतो? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, इंद्रधनुष्यामधले सर्व रंग एकत्र केल्यास पांढऱ्या रंगाचा हा प्रकाश मिळतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग पुढीलपैकी किती क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग? मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग पुढीलपैकी किती क्रमांकाचा महामार्ग आहे? तर मुंबई पणजी हा सतरा या मार्गाचा तो बघा सतरा क्रमांकाचा तो महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त साखर उत्पादन पुढीलपैकी कोणत्या विभागामध्ये? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त साखर उत्पादन पुढीलपैकी कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये होत असते? बघा सर्वात जास्त साखरेचं उत्पादन, तर सर्वात जास्त साखरेचं उत्पादन महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे होत असते. पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीवर दिवस आणि रात्र हे पुढीलपैकी कशामुळे होतात? पृथ्वीवर दिवस आणि रात्र पुढीलपैकी कशामुळे होतात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये असतो. पृथ्वीवर दिवस आणि रात्र हे पुढीलपैकी कशामुळे होत असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पृथ्वीच्या परिवलनामुळे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, पुढीलपैकी कोणते ऐतिहासिक शहर आहे ओलान या नदीच्या काठी आहे? बघा पुढीलपैकी कोणते एक ऐतिहासिक शहर आहे जे शहर ओलान या नदीच्या काठी आहे? हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, व्हेनिस हे ऐतिहासिक शहर आहे जे की ओलान या नदीच्या काठावर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या कायद्याने प्रांतिक शासनामध्ये भारतीयांना सहभागी करण्यात आले होते? बघा खालीलपैकी कोणत्या कायद्याने प्रांतिक शासनामध्ये भारतीयांना सहभागी करण्यात आले होते? पुढीलपैकी कोणता कायदा आहे?
सन एकोणीसशे एकोणीसचा कायदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज पद्धती स्वीकारण्यासंबंधी पुढीलपैकी कोणती समिती नेमली गेली होती? महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज पद्धती स्वीकारण्यासंदर्भामध्ये पुढीलपैकी कोणती समिती ही नेमण्यात आली होती? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील वसंतराव नाईक समिती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, पंचायत समितीचा सभापती आपला राजीनामा पुढीलपैकी कोणाकडे? बघा, पंचायत समितीचा सभापती आपला राजीनामा पुढीलपैकी कोणाकडे देतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पंचायत समितीचा सभापती आपला राजीनामा हा उपसभापती यांच्याकडे तो सादर करतो. पुढचा प्रश्न बघा, ग्रामसभा हा बघा खालीलपैकी कशापासून बनलेला? बघा, ग्रामसभा हा पुढीलपैकी कशापासून बनलेला तो घटक असतो? ग्रामसभा बघा, ग्रामसभेमध्ये कोण कोण असतात? तर गावामध्ये अठरा वर्ष अठरा वर्षावरील सर्व जनता या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचे राज्य पुढीलपैकी कोणते आहे? बघा, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य बघा, सर्वात जास्त सोयाबीनचं उत्पादन हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये सोयाबीनचं सर्वात जास्त उत्पादन हे होत असते. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय महामार्गाची देखभाल पुढीलपैकी कोणते सरकार करते? बघा, राष्ट्रीय महामार्गाची देखभाल पुढीलपैकी कोणते सरकार करते? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, राष्ट्रीय महामार्गाची देखभाल हे केंद्र सरकार हे करत असते. पुढचा प्रश्न बघा, बाळ दररोज शाळेत जातो हे वाक्य या ठिकाणी आपल्याला वाक्याचं अपूर्ण भूतकाळामध्ये करायचं आहे. बघा, बाळ दररोज शाळेत जातो या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचं आपल्याला अपूर्ण भूतकाळामध्ये वाक्यामध्ये कन-, ट्रा-, रूपांतर करायचं आहे. बघा, बाळ दररोज शाळेत जातो, अपूर्ण भूतकाळ करा तर ऑप्शन क्रमांक दोन राहील, बाळ दररोज शाळेत जात होता हे वाक्य अपूर्ण भूतकाळाचं वाक्य राहील. पुढचा प्रश्न बघा, एम पी सी बी म्हणजेच पुढीलपैकी काय होईल? बघा, एम पी सी बी या ठिकाणी आपला योग्य फुल फॉर्म विचारले. बघा, एम पी सी बी बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, एम पी सी बी तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड या ठिकाणी एम पी सी बीचं योग्य फुल फॉर्म होईल. पुढचा प्रश्न बघा, इन्स्टिट्यूट ऑफ आर्मामेंट टेक्नॉलॉजी ही संस्था पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? इन्स्टिट्यूट ऑफ आर्मामेंट टेक्नॉलॉजी ही संस्था महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर ही संस्था पुणे या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांची स्थापना सन दोन हजार मध्ये झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, भंडारदरा धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले? भंडारदरा धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, आर्थर सरोवर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
पुढचा प्रश्न बघा, घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी? बघा घारापुरी लेणी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? तर घारापुरी या रायगड या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. पुढचा प्रश्न बघा, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण पश्चिम बंगाल राज्यामध्ये आहे. बघा पुढचा प्रश्न, साधना हे साप्ताहिक, विद्यार्थी हे मासिक पुढीलपैकी कोणाचं आहे? बघा साधना हे साप्ताहिक, विद्यार्थी हे मासिक पुढीलपैकी कोणाचं मासिक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील साने गुरुजी यांचं. बघा साधना हे साप्ताहिक आणि विद्यार्थी हे मासिक साने गुरुजी यांचं आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, धर्मविवेचन हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला? बघा धर्मविवेचन हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी धर्मविवेचन हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, कुष्ठरोग हा खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? बघा कुष्ठरोग, बघा कुष्ठरोग हा खालीलपैकी जीवाणूपासून तो होणारा रोग आहे कुष्ठरोग. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, तोतलाडोह हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा तोतलाडोह हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो. सर्वांनी लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.